संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील खुलासे अजूनही संपायचं नाव घेत नाहीयेत. आता अजून एक बीडमधला धक्कादायक प्रकार समोर आलाय. जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा अनैतिक संबंधातून त्यांची हत्या झालीये असा खोटा आरोप त्यांच्यावर करण्याचा आरोपींनी प्लॅन आखला होता. यासाठी वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगकडून कळंबमधील एका महिलेला तयार करण्यात आलं होतं. मात्र आता त्याच महिलेची हत्या झाल्याचं समोर आलंय. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की त्या महिलेला कधी आणि कोणी मारलं? पोलिसांनी त्या महिलेची चौकशी केली आहे का? वाल्मिक कराड आणि त्याची गँग तर जेलमध्ये आहे, मग त्या महिलेला कोणी मारलं? असे कोणते पुरावे तिच्याकडे होते म्हणून त्या महिलेला संपवण्यात आलंय? त्या महिलेची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. संतोष देशमुख यांची किती निर्घृणपणे हत्या झाली ते आपण सर्वांनीच पाहिलंय. या हत्येचे थरारक फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे काही वाढत्या गुन्हेगारीचे फोटो, व्हिडिओ, ऑडिओ बाहेर येत आहेत त्यावरून राज्यभरात खळबळ पसरली आहे. जे काही सर्व आपण ऍक्शन मूव्हीज मध्ये पाहतो, म्हणजेच किडनॅपिंग असेल, मारहाण असेल, मर्डर असेल, त्या सर्व थरारक गोष्टी आपल्याला आपल्याच राज्यात वास्तविक जीवनात पाहायला मिळतात. अशातच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. संतोष देशमुखांना अडकवण्यासाठी ज्या महिलेला तयार करण्यात आलं होतं त्या कळंबमधील महिलेची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. मनीषा कारभारी बिडवे असं या महिलेचं नाव. कळंब शहरातील द्वारका नगरी वसाहतीत ती राहत होती. साधारण चाळीस ते पंचेचाळीस वर्ष त्या महिलेचं वय असेल. तिच्या राहत्या घरात सडलेल्या अवस्थेत या महिलेचा मृतदेह आढळून आल्याने सर्वत्र खळबळ उडाली. या महिलेच्या सापडलेल्या मृतदेहावरून तपास केला असता मिळालेल्या माहितीनुसार हा मृतदेह त्या घरात पाच ते सहा दिवसांपासून पडून होता. शेजाऱ्यांना दुर्गंधी येऊ लागल्याने त्यांनी त्यांची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता त्यांना महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला. यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. यानंतर समोर आलेल्या अहवालानुसार या महिलेचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे संपूर्ण परिसरात पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कळंबमधील द्वारका नगरी वसाहतीत मृतदेह आढळलेल्या त्या महिलेबद्दल अनेक धक्कादायक माहिती समोर येते. मनीषा कारभारी बिडवे असं या मृत महिलेचं नाव तर आहेच, पण ही महिला अनेक वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होती असं अंजली दमानिया यांनी सांगितलंय.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पठाण मांडवा हे या महिलेचं जन्मगाव, तर बीड जिल्ह्यातील आडस हे महिलेचं माहेर. ती कळंब शहरातील द्वारका नगरी वसाहतीत एकटी राहत होती. ती खाजगी सावकारी देखील करत असायची आणि तिच्या घरी अनेक लोक रात्री अपरात्री येत होती. हीच माहिती शेजाऱ्यांकडून मिळाली. त्यामुळे अनैतिक संबंधातून त्या महिलेची हत्या झाली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनुसार या महिलेच्या डोक्याला मार लागल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तिचा मृतदेह घरात होता आणि बाहेरून कुलूप लावलेलं होतं असंही पोलिसांनी म्हटलंय. एका वृत्तवाहिनीला मुलाखत देत असताना अंजली दमानिया यांनी म्हटलंय की santosh deshmukh यांना अडकवण्यासाठी जी महिला तयार केली गेली होती त्या महिलेबद्दल सुरेश धस वारंवार बोलत होते. तीच manisha bidve नावाची महिला आहे. तिने अनेक अशा प्रकारे पुरुषांना अडकवलंय. तिने कशा प्रकारे कोणाकोणाला अडकवलंय त्याबद्दलचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत असं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलंय. शिवाय हीच महिला आहे जिच्यासोबत वाल्मिक कराडने संतोष देशमुखांना अडकवण्यासाठीचा कट रचला होता आणि म्हणूनच काहीतरी मोठे पुरावे या महिलेकडे असतील ज्यामुळे वाल्मिक कराड आणि त्याचा कट किंवा तो या प्रकरणात अडकेल असे ठोस पुरावे या महिलेकडे असणार आहेत, म्हणूनच तिची हत्या झाली असावी असा संशय अंजली दमानिया यांनी व्यक्त केलाय. त्यानंतर dhananjay deshmukh यांनी देखील या प्रकरणात प्रतिक्रिया दिली आहे. ते असं म्हणतात की मी वेळोवेळी सांगत आलोय, केस स्टेशनमध्ये पहिल्या आठ दिवसाचा तपासाचे रिइन्व्हेस्टिगेशन करावं, त्याच्यातलाच हा एक भाग आहे. हत्या केल्यानंतर चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी एक महिला तयार केली गेली होती. ही आरोपींनी तयार केलेली महिला होती. त्याच्या अगोदर या गोष्टीमुळे कित्येक जण बळी पडले असतील, मात्र पोलिसांनी त्याला गांभीर्याने घेतलं नाही. त्या महिलेचा कुणीतरी खून केल्याची माहिती आलीये, याला कारणीभूत कोण आहे, आता याची जबाबदारी कोण घेईल, याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही असं dhananjay deshmukh म्हणाले. यामधून कुठेतरी dhananjay deshmukh यांनी पोलिसांवर देखील निशाणा साधल्याचं समोर आलंय. या दरम्यान मृत अवस्थेत सापडलेल्या महिलेचा santosh deshmukh हत्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. कळंब येथील महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर सुरू असलेली चर्चा पोलिसांनी फेटाळली. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर पोलिसांनी या दोन्ही गोष्टींचा काहीही संबंध नसल्याची माहिती दिली आहे. पोलीस विभागाकडून याबाबत कुठलीही माहिती सध्या तरी समोर आलेली नाहीये. अंजली दमानिया यांना चुकीची माहिती मिळाली असेल यावर आम्ही काय बोलणार असं कळंबमधील पोलीस निरीक्षक रवी सानप देखील म्हणाले. या तपासात पोलिसांनी एका आरोपीला अटक देखील केली आहे. अटक केलेल्या व्यक्तीचं नाव रामेश्वर भोसले असल्याचं देखील समोर येत आहे आणि अजून कोण कोण या हत्येमध्ये सहभागी आहेत याचा देखील तपास आता सुरू आहे. आता या आरोपीकडून कळंबच्या त्या महिलेच्या हत्येतील कोणते खुलासे समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
यावरून तुम्हाला काय वाटतं, त्या महिलेची वाल्मिक कराड गँगकडून हत्या झाली असेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.